नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे राहूल गांधी आणि देशभक्ती. मित्र, राहूल गांधींविरुद्ध भाजपचे नेते, तरुण नेते ज्योतिरादित्य शिंदे यांनी आता हत्यार उपसलं आहे आणि ते योग्य आहे, ते उचितही आहे. राहूल गांधी काही दिवसापूर्वी असं म्हणाले होते की स्वातंत्र्यपूर्व काळात भारतामध्ये केवळ महाराजांनाच अधिकार होते, दलित आणि आदिवासींना काहीही अधिकार नव्हते. तशी परिस्थिती भाजपला भारतात पुन्हा आणायची आहे. अदानी आणि अंबानी यांच्यासारखे जे अब्जाधीश आहेत त्यांच्या ताब्यात भारत द्यायचा आणि मग दलितांनी, आदिवासींनी, गरिबांनी स्वप्न बघायचीच नाहीत, त्यांनी सहन करायचं, असं सगळं भाजपला निर्माण करायचं आहे, अशी टीका राहूल गांधींनी केली. त्याला ज्योतिरादित्य शिंदे यांनी मध्य प्रदेशात 2 दिवसापूर्वी एका सभेमध्ये उत्तर दिलं आहे. त्यांनी असं म्हटलं, राहूल गांधींचा इतिहास त्याचं वाचन अतिशय कच्चं आहे आणि खरं म्हणजे काँग्रेसनं देशामध्ये लोकांमध्ये दुफळी माजवली आहे, आपापसात भांडणं लावलेली आहेत. महाराज संस्थानी काय करत होते याची राहूल गांधींना काही माहीत नाही. सयाजीराव महाराज गायकवाड यांनी आंबेडकरांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य केलं. शाहू महाराज कोल्हापूरचे यांनी 1902मध्ये त्यांच्या संस्थांच्या ज्या नोकऱ्या होत्या त्यामध्ये 50% आरक्षण बहुजन समाजाला दिलं. त्यामुळे संस्थानिकांनी, महाराजांनी सर्व समावेशक विकास आणि समानता ही मूल्य रुजवण्यासाठी कष्ट घेतलेत, प्रयत्न केलेत, उपक्रम राबवले, ते काही राहूल गांधींना माहीत नाही. एकंदर संस्थानिकांविषयी भारतीय समाजाला सुद्धा जेवढी असायला पाहिजे तेवढी नीट माहिती नाही. आज आपण थोडक्यात पाहू. त्यावेळेला भारतामध्ये जे पुरोगामी संस्थानिक होते त्यात काश्मीरचे हरिसिंग होते, बडोद्याचे सयाजीराव महाराज गायकवाड होते, कोल्हापूरचे शाहू महाराज होते आणि बरेच लोक होते. या हरिसिंगांना नेहरूंनी काश्मीरमधून हाकलवून दिलं. मुंबईमध्ये पेडर रोडला काश्मीर काश्मीर करत त्यांनी प्राण सोडला. कारण का, शेख अब्दुल्लांच्या हातात काश्मीर सोपवायचा होता आणि शेख अब्दुल्लांना हरिसिंग नको होता. हरिसिंग काश्मीर संस्थानचे मुख्य होते आणि प्रजा बहुसंख्येनं मुसलमान होती.
म्हणून हरिसिंग नको अशी एक वागणूक. दुसरीकडे पहा निजाम. निजाम हा हैदराबाद संस्थांचा प्रमुख होता. त्याची प्रजा मात्र बहुसंख्य हिंदू होती. त्या हिंदू प्रजेनं जेव्हा उठाव केला हैदराबाद मुक्ती संग्राम निजामाविरुद्ध, कारण निजाम हा अत्यंत छलक ज्याला म्हणतात ना, प्रजेला वेगवेगळ्या उपायांनी कसं पिडावं याचा तो एक उत्तम आदर्श नमुना होता. त्याच्याविरुद्ध उठाव झाला. त्या उठावामध्ये भाग घ्यायला काँग्रेसला गांधींनी बंदी केली आणि त्या निजामाला भारतात सामील व्हायचं नव्हतं. त्यांनी काय काय प्रयत्न केले, त्याचं संस्थान सामील भारतात करून घ्यायला पटेलांना किती कष्ट करावे लागले. नेहरूंचा विरोध होता, तर नेहरूंना अंधारात ठेवून पटेलांनी सैन्य पाठवून हैदराबाद संस्थान भारतात विलीन करून घेतलं. त्यामुळे हिंदू संस्थानिक आणि मुसलमान संस्थानिक यांना काँग्रेसनं म्हणजे गांधी आणि नेहरूंनी वेगवेगळी वागणूक दिली आहे. मुसलमान संस्थानिकांच्या विषयी सहानुभूती, प्रेम, हिंदू संस्थानिकांविषयी मात्र आपपरभाव, जमलं तर द्वेष. महाराजा हरिसिंग यांचा ऐकूनही मला अजूनही कितीतरी वेदना होतात की त्यांना काश्मीरात येऊ दिलं नाही हो. आता दुसरी गंमत पहा, ब्रिटिशांनी विशेषाधिकार कोणाला दिले? राहूल गांधी म्हणतात की महाराजांना दिले, बाकी कोणाला नाही. आता ब्रिटिशांनी आणखीन विशेषाधिकार, गांधी आणि सावरकर दोन आपण उदाहरण घेऊ. 42चं आंदोलन, भारत छोडो आंदोलन, चले जाव आंदोलन, हे गाजलेलं आंदोलन आहे ना. गांधींना 9 ऑगस्ट ते आंदोलन आहे, दुसऱ्या दिवशी गांधींना पकडायला ब्रिटिश सरकारच्या वतीनं जे पोलीस अधिकारी आले त्यांनी गांधींना अटक केल्यानंतर सांगितलं, तुम्हाला हवं असेल तर तुमचे खाजगी सचिव तुम्ही बरोबर घेऊ शकता, तुम्हाला हवं असेल तर तुमची पत्नीसुद्धा तुमच्याबरोबर राहू शकते. हे विशेषाधिकार आहेत गांधींना मिळालेले. सावरकरांना विशेषाधिकार काय आहे? 2 जन्मठेप अंदमान. बायकोला भेटायला काही महिन्यानंतर, मला वाटतं 1-2 वर्षांनी ब्रिटिशांनी अनुमती दिली, वारंवार विनंती केल्यानंतर. जायला त्यावेळेला वाहतुकीची साधनं नव्हती, जायला महिनाभर तरी लागत असे कमीत कमी. भेट केवळ 15 मिनटं, तीसुद्धा पोलिसांच्या उपस्थितीत, खाजगीपणा नाही. सावरकर आणि गांधी यांच्याविषयी ब्रिटिशांची वागणूक वेगळी होती. काय त्याची कारणं असतील ते राहूल गांधींनी शोधून काढावी आणि आम्हाला एकदा सांगावी. ब्रिटिशांचं सावरकरांविषयी जे धोरण होतं तेच काँग्रेसचं सावरकरांविषयी होतं. ब्रिटिश साम्राज्याला निर्माण झालेला सगळ्यात मोठा शत्रू सावरकर असं ब्रिटिश म्हणायचे. काँग्रेसच्या साम्राज्याला निर्माण झालेला सगळ्यात मोठा शत्रू सावरकर होता का? नव्हता. सावरकरांनी 1952मध्ये अभिनव भारताच्या सांगता समारंभात सांगितलेले आहे, काँग्रेस सरकारला पूर्ण सहकार्य करा. ते माझ्याशी कसे वागले, स्वातंत्र्य आंदोलनात काय केलं, फाळणी झाली, हे आता विसरा, आपलं सरकार आहे असं म्हणा. त्यामुळे राहूल गांधींनी इतिहास एकदा खरोखर नीट वाचायला पाहिजे. सावरकर असं सांगायचे काँग्रेसला, गांधींना, नेहरूंना समजावून की अहो, एका संस्थानिकाच्या मनामध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्यासाठी त्यांना उद्युक्त करणं, त्यांची स्वातंत्र्य लालसा चेतवणं म्हणजे 50,000 भारतीयांना स्वातंत्र्य लढ्यात खेचण्या इतकं आहे, महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही सैनिकांकडे दुर्लक्ष करू नका किंवा त्यांच्याविषयी मनात दुजाभाव ठेवू नका. काँग्रेसनं मात्र संस्थानिकांविषयी नेहमी दुजाभाव ठेवला. कारण का? कारण संस्थानिक म्हणजे संघटन. हिंदू संस्थानिकांच्या बाजूने होते. काँग्रेसला संघटन नको होतं. काँग्रेसला संघटन का नको होतं? कारण मुसलमानांना हिंदूंचं संघटन नको होतं आणि मुसलमानांना जे पाहिजे ते काँग्रेसला हवं होतं. शेवटी काय झालं मग? काँग्रेसच्या मुस्लिम संस्थानिकांच्या बाजूने उभे राहिली, त्यांनी भारतात विलीन होताना स्वातंत्र्यानंतर खळखळ केली आणि 500हून अधिक संस्थानं होती, बहुसंख्य हिंदूंची होती, ते मुकाट्यानं आनंदानं भारतात विलीन झाले. तेव्हा राहूल गांधींनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की देशभक्त कोण, देशद्रोही कोण, भारताविषयी ममत्व कोणाला आहे, भारताविषयी प्रेम कोणाला आहे, हे बघा. मग राहूल गांधी तरीसुद्धा असं का बोलतात? याचं कारण नेहरूंचे जे प्रायव्हेट सेक्रेटरी होते मथाई म्हणून, त्यांनी लिहून ठेवलं आहे. कारण राहुल गांधींचे वडील राजीव गांधी आणि काका संजय गांधी यांना लहानपणापासून या मथाईनी वाढवले, त्यांच्या अंगाखांद्यावर ही मुलं खेळलेत. तर त्यांनी असं लिहून ठेवलं आहे की राजीव गांधी आणि संजय गांधी यांना मी लहानपणापासून बघतोय, जगात निर्माण झालेली प्रत्येक वस्तू केवळ आपल्यासाठी देवाने निर्माण केली आहे, ती आपल्याला मिळालीच पाहिजे आणि आपला त्याच्यावर पूर्ण अधिकार आहे.
अशा वातावरणात ते वाढलेत. हे विशेषाधिकार आहेत. ही जी भावनिक अवस्था आहे, ही मानसिकता आहे, ही ब्रिटिशांनी निर्माण केली आहे. गांधी आणि नेहरूंविषयी भारतीयांच्या मनात जो काही आदरभाव आहे तो ब्रिटिशांनी जाणीवपूर्वक, कॅम्पेन म्हणतात ना त्याला, मोहीम राबवतात, तसा जाणीवपूर्वक निर्माण केलेला आहे. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. ते राहूल गांधी यांना असं वाटतंय की हे कोणाच्या लक्षात येणार नाही, पण ते येते. आज ज्योतिरादित्य शिंदे असं बोलले, महादजी शिंद्यांचे वंशज आहेत, त्यामुळे त्यांना राग येणं अगदी साहजिक आहे महाराजांविषयी कोणी काही बोललं तर. तर राहूल गांधी यांच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपला जो इतिहास आहे तो जसा ब्रिटिशांना हवा होता तसा त्यांनी आपल्याला शिकवला, आपल्याला नीट इतिहास शिकवला नाही. तेव्हा संस्थानिकांविषयी आपल्या मनात खूप गैरसमज आहेत. मी एकच औंधच्या राजांचं उदाहरण देतो की आपले संस्थानिक कसे होते, लोकांची काळजी कशी घेत. या औंधच्या संस्थानिकाविषयी पंतप्रतिनिधी बाळासाहेब पंतप्रतिनिधी ग. दी. माडगुळकरांनी फार छान असा गोष्टीरूपानं लेख लिहिलेला आहे. ते औंधचे राजेच होते आणि मग त्यांच्या याच्यामध्ये व्यायामाचं ते पुरस्कर्ते होते, नमस्काराचे. प्रत्येकाने नमस्कार घातले पाहिजे. शाळांमध्ये सुरुवात नमस्कारांनी, साष्टांग नमस्कारांनी होत असे. तर त्यांच्या औंधच्या राजाच्या संस्थानामध्ये एका शाळेचं स्नेहसंमेलन होतं आणि आचार्य अत्र्यांचं गुरुदक्षिणा नाटक त्यांनी बसवलं होतं. त्यात कृष्ण आणि सुदामा आहे. तर तो सुदामाचा ज्यांनी अभिनय केला होता, त्यांनी उत्कृष्ट अभिनय केल्यामुळे त्याला पहिलं पारितोषिक मिळालं आणि ते या औंधच्या राजाच्या हस्ते देण्यात आलं. तर पारितोषिक देताना त्याला म्हणाले, अरे तू आपल्या छात्रावासात राहतोस ना, मग जेवतोस की नाही, इतका बारीक कसा काय तू? औंधच्या राजाच्या संस्थानामध्ये सुदाम्याचं काम करायला मुलगा मिळतो, हे मला शोभणारं नाही आहे, ही माझी अपकीर्ती आहे. उद्यापासून तू राजवाड्यावर जेवायला ये, पुढच्या वर्षी बघ बघ तू, तुला मी कसा सुधारतो ते. ही आपल्या प्रजेविषयी औंधच्या राजाची काळजी होती. तेव्हा महाराज सगळे संस्थानिक होते, काही विलासी होते, पण सगळेच असे होते, सगळ्यांना विशेष अधिकार होते आणि दलित आणि आदिवासी हे उपेक्षित होते. असं म्हणणं हा स्वातंत्र्य आंदोलनाच्या इतिहासाविषयी आपला काही अभ्यास नाही हे दाखवण्यासारखं आहे.
तर सर्व भारतीयांनी स्वातंत्र्य आंदोलन पुन्हा एकदा आपल्याला नीट अभ्यास करायचा आहे आणि त्या दृष्टीनं आपली मुलं, आपली पाल्य, आपले विद्यार्थी यांना प्रवृत्त करायचं आहे की तुम्ही तो नीट समजून घ्या, म्हणजे मग आपली जी विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल होणार आहे ती जरा थोडीशी जाणीवेनं होईल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.